Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा पूर्ण मी आज तुम्हाला पुरणपोळीची थाली दाखवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये आपण कोणतीही पूर्वतयारी न करता मी आज तुम्हाला होळी स्पेशल पूर्ण पुरणपोळ्यांची थाली दाखवणार आहे. तर बघा आज मी त्याच्यामध्ये पुरणपोळीची आमटी, भजी, भात आणि पुरणपोळी. कोणाकोणाला पुरणपोळी करताना खूपच हार्ड वाटतं, पण बघा पुरणपोळी ही अगदी सोपी आहे आणि किती मस्त बघा अगदी कडेपर्यंत पुरणपोळी भरलेली आहे, मस्त पुरण आणि एकदम एवढी सॉफ्ट होते ना की तुम्ही ओठाने पण तोडू शकता. घरामध्ये तर आजी आजोबा असतील, त्यांना दात नसेल ना, तर ती लोकं पण ही पुरणपोळी खाऊ शकता. चला मग पटकन बघूया पूर्ण रेसिपी कशी केली आहे ती. तर इथे बघा मी एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये एक मोठी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तिला आपण दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. आणि ही वजनी पाव किलोची डाळ आहे. मी आज तुम्हाला पुरण हे पाव किलोचं करून दाखवणार आहे. कुकरमध्ये डाळ शिजवणार आहे. तर बघा मी सर्व डाळ धुवून घेतलेली कुकरमध्ये घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी दीड वाटी पाणी टाकते आहे. तर तुम्हाला पुरणाची आमटी जास्त करायची असेल तर तुम्ही एका वाटीला दोन वाटी पाणी ॲड करा. त्याच्यामध्ये बघा पाव चमचाभर तूप ॲड करते आणि पाव चमचाभर हळद ॲड केलेली आहे. कुकरला झाकण लावून आपण आता सहा ते सात सिट्या करून घेणार आहोत. आता कुकर होतो आहे तोपर्यंत आपण छान असं पोळीचं पीठ मळून घेऊया. इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ दोन तीन वेळा चाळून घ्यायचं आहे, वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तर हे मी करून घेतलेलं आहे. दोन वाटे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर ह्याच्यामध्ये बघा मी किंचित मीठ ॲड केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण मी हळद ॲड केलेली आहे पाव चमचा. मी आता डायरेक्ट पिठामध्ये ॲड केलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाण्यामध्ये पण ॲड करून तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आता ह्याच्यामध्ये बघा कोणतंही तेल वगैरे न वापरता आपण डायरेक्टली जसं चपातीला पीठ मळतो ना, कणिक मळतो, तसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. बघा छान असं घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. असं पीठ घट्ट मळून घ्यायचं. आणि आता ह्याला बघा मी एक तुम्हाला ट्रिक दाखवते. एक सुती कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे कणिक बांधून घ्यायचं. मी हे तुम्हाला व्हिडिओ लास्ट टाईम पण दाखवलं होतं गेल्या वर्षी. तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला होता, म्हणून म्हटलं चला यावर्षी पण तुम्हाला थोडी वेगळी पद्धत दाखवते. पीठ बघा मी सुती कपड्यामध्ये बांधून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये ना पूर्ण ते पीठ भिजेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे.
पुरणाचं जेवण पण अगदी खूप कमी वेळामध्ये तयार होतं. कोणाकोणाला खूप भीती वाटते की कसं करायचं पुरणाचं जेवण. मी आता बघा कोणतीही तयारी न करता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. आता बघा मी त्या भांड्यामध्ये पूर्ण पाणी भरून घेतलेलं आहे आणि आता हे बाजूला पण ठेवून देऊया. इथे बघा कुकरच्या सिट्या पण झालेल्या आहेत, सहा ते सात सिट्या करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बघा पूर्ण डाळ मस्त शिजलेली आहे आणि बघा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर आता आम्हाला एवढं पाणी आमटीसाठी बस होईल. तीन जणांसाठी मी आमटी करणार आहे. तर इथे बघा डाळ ना छान अशी चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याचा जो एक्स्ट्राचं पाणी आहे तो सर्व त्या भांड्यामध्ये निघून येईल. हे बघा सगळं पाणी नितळून येईल ह्याच्यामध्ये. तर हे दोन ते तीन मिनटं आपण ह्या अशीच हिला ठेवून देऊया. आणि आता इथे बघा मी एक वाटी तुम्हाला चण्याची डाळ दाखवली होती, त्यासाठी बघा त्याच वाटीमध्ये मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे किसून. आता हे आपण त्या कुकरमध्येच मिक्स करून घेऊया. डाळ सर्व मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेली आहे कुकरमध्ये. दोन ते तीन मिनटं तिला असंच मी ठेवली होती चाळणीवर. आणि हे बघा आता मी डाळ गरम आहे तर त्याच्यामध्येच मी ते गूळ मिक्स करून घेते आहे. गूळ बघा किती मस्त वितळलेला आहे गरम डाळीमध्येच. आणि आपण बघा मी आता चमचा असं छान असं त्याच्यावर डाळीवर प्रेस करते, म्हणजे डाळ पण छान अशी बारीक होते. बघ गूळ आणि डाळ बघा किती छान अशी एकजीव झालेली आहे. आणि हे असं तुम तुम्ही जर ही तर ट्रिक वापरली ना ह्याला काहीच वेळ नाही लागत. आता ह्याच्यामध्ये बघा मी अर्धा चमचाभर वेलची पावडर आणि जायफळ पावडर ॲड केलेले आहे. आणि हे लगेचच सुकतं, काहीच ह्याला वेळ नाही लागत. अगदी पाच मिनटामध्ये, पाच ते सहा मिनटामध्ये हे तयार होतं पुरण. तर बघा आता बोलता बोलता तुमच्याशी ते पूर्णपणे आटलेले आहे आणि मी हे मीडियम फ्लेमवरच करते आहे. पटापट ते हलवायचं आहे, पूर्ण ते सुकलेलं आहे बघा. कुकरला पण ते सोडलेलं आहे कुकरमधून. तर आता हे मी लगेचच पूर्ण पुरण भांड्यामध्ये बघा वाटून घेते. आणि त्याच्यामध्ये पण पुरणमध्ये पण या भांड्यामध्ये एक मिनटच लागतं फक्त त्याला वाटून घ्यायला. आता हे माझं मिश्रण पण हे थोडंसं आहे पुरणाचं, म्हणून एकदम एका एक ते दीड मिनटामध्येच हे वाटून होतं. माझ्याकडे आता पुरण यंत्र आहे तर मी ह्याच्यामध्ये वाटते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पाटा किंवा चाळणीवर पण तुम्ही हे असं करून घेऊ शकता, पुरण करू शकता. पुरण बघा गरम गरम आहे म्हणून तुम्हाला थोडंसं ते पातळ दिसत आहे, पण जसं जसं ते सुकेल ना तसं ते छान असं घट्ट होतं. पुरण पण छान तयार झालेलं आहे. तर आता हे मी बाजूला ठेवते, बाकीची तयारी करेपर्यंत ते पुरण थंड होईल. आणि कुकर पण बघा कुठेही तिला डाळ लागलेली नाही आहे, आपलं पुरण मस्त झालेलं आहे. तर आता बघा आपण भजीची तयारी करूया. तर इथे बघा मी एक कांदा कापून घेते, मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. त्याला छान असं थोडंसं जाडसर असं कापून घेऊया आपण, म्हणजे आपली भजीची पण तयारी होईल. बघा आता आपण एका साईडला पीठ मळून ठेवलेलं आहे छान ते पुरण तयार झालेलं आहे. आता एका साईडला बघा भजीची तयारी करतो आहे. कांदा पण ऑलमोस्ट कापून झालेला आहे. पटकन आपण ही भजीची तयारी करूया. कोथिंबीर पण बघा थोडीशी घेतलेली आहे धुवून, तर तिला पण आपण चिरून घेऊया. कोथिंबीरचं साय तुम्ही कमी जास्त करू शकता, जास्त पाहिजे तर जास्त टाका, कमी पाहिजे तर कमी टाका. तर कांदा आणि कोथिंबीर बघा कापून झालेला आहे. आता इथे बघा मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कांदा ॲड करूया एक कापलेला, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हळद ॲड करते पाव चमचा, लाल मिरची पावडर ॲड करते एक चमचा, एक चमचा घरचा मसाला ॲड करते, एक चमचा ओवा बघा हातावर क्रश करून टाकते आहे मी, चवीनुसार मीठ ॲड करते आणि ह्याच्यामध्ये एक चमचाभर ना तांदळाचं पीठ ॲड करते. म्हणजे भजी खूप कशी मस्त खुसखुशीत होते. आणि अर्धी चम अर्धी वाटी बघा मी ह्याच्यामध्ये बेसनाचं पीठ ॲड करते. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून पीठ तयार करून घेऊया. पाणी थोडं थोडं ॲड करा आणि आपल्याला हे जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. पीठ चमच्याने सोडू, हाताने सोडू, इतपत ते पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ बघा भजीचं पण मस्त तयार झालेलं आहे. त्याला दोन मिनटं आपण बाजूला ठेवून देऊया. असं इतपत पीठ तयार करायचं आहे. आणि एका साईडला बघा मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आता आपण ते डाळीचं पाणी काढलं होतं ना, तर त्याचं आपण थोडंसं वाटण तयार करून घेऊया. कढईमध्ये बघा एक चमचाभर तेल घेतलेलं आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे उभा चिरून. कांदा चांगला परतून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा कांदा. आपल्याला ह्याचं वाटण तयार करायचं आहे. थोडंसं बघा ह्याच्यामध्ये आलं ॲड करते आहे. कांदा चांगला लालसर होऊन द्यायचा आहे. ह्याच्यात बघा दोन ते तीन चमचे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस. कढीपत्त्याची पानं ॲड करते. पुरणाच्या आमटीला कढीपत्त्याची पानं आवर्जून टाका, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. चार बघा मी लवंगा घेतलेल्या आहे, एक मोठी वेलची घेतलेली आहे, एक स्टार फूल घेतलेला आहे, चार काळी मिरी घेतलेली आहे. आणि आता हे सर्व आपल्याला एकजीव करून चांगलं वाटून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर तुम्ही भाजताना तर तुम्ही टाकलं ना कढीपत्त्याची पानं, त्याचा फ्लेवर खूप छान येतो पुरणाच्या आमटीमध्ये. तुम्ही हे असं वाटण करून बघा, एकदम मस्त होतं ते. आता बघा वाटण आपलं भाजून तयार आहे. मी थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा आता वाटताना थोडीशी फक्त कोथिंबीर ॲड करते आणि हे आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे.
वाटण बघा तयार झालेलं आहे. आणि इथे बघा मी आता ते पाणी घेतलेलं आहे पुरणाचं, डाळीचं पाणी आपण काढून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे कारण ते खूप घट्टसर होतं. आता बघा मी तीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घेऊया आपण एक चमचाभर आणि त्याच्यामध्ये एक चमचा पण जिरं ॲड करूया, थोडीशी कढीपत्त्याची पानं ॲड करूया. कढीपत्त्याची पानं आणि जिरं छान अशी तडतडलं की ह्याच्यामध्ये बघा मी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्यांना ठेचून घेतल्या आहेत खलबत्त्यामध्ये, त्या ॲड करायच्या. आणि लसूण पण ह्याच्यामध्ये आवर्जून फोडणीला टाका, पुरणाच्या आमटीला एक नंबर चव येते. तुम्ही तर अशा प्रकारे केली नसेल कधी तर तुम्ही करून बघा आमटी. ह्याच्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद ॲड करूया, एक चमचा लाल मसाला ॲड करूया आणि ह्याच्यामध्ये ना कांदा लसूण मसाला ॲड करा, खूपच मस्त होतं आमटी ही. तर बघा मी दीड चमचा त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. एवढा घमघमाट सुटलेला आहे ना घरामध्ये, किचनमध्ये. आता त्याच्यामध्ये आपण मसाल्यामध्ये किंचित थोडंसं पाणी ॲड करायचं, त्याच्याने रंग पण छान येतो आणि मसाला पण शिजला जातो. आता बघा ह्याच्यामध्ये जे तयार वाटण केलेलं आहे ना ते ॲड करूया. ते ह्याच्यामध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यामध्ये, कोथिंबीर पण छान अशी परतून घ्यायची आहे. आता हे ह्याच्यामध्ये डाळीचं पाणी आहे ना, पुरणाचं पाणी, ते ॲड करायचं आहे. छान असं एकत्र एकजीव करून घेऊया. रंग बघा काय सुंदर आलेला आहे आणि सुगंध पण तेवढा मस्तच येतो आहे. आता अजून ह्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया आणि ही सुरुवातीला करताना थोडी पातळसरच ठेवायची, कारण हे जसं जसं ग म्हणजे थंड होती ना आमटी तसं तसं हे घट्ट होऊन जाते. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडंसं पुरण ॲड करते आहे, थोडंसं जे पुरणाच्या भांड्याला लागलं होतं ना शेवटचं ते मी ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि बघा आता ह्याच्यात चवीनुसार मीठ पण ॲड केलेलं आहे. आणि ही आमटी ना सुरुवातीला अशी पातळच ठेवायची, कारण जसं जसं ते थंड होते ना नंतर ती खूप घट्ट होते आमटी. असं चांगली तिला एक उकळ आणायची, म्हणजे आपली आमटी पण मस्त तयार. आता इथे बघा मी पीठ जे तुम्हाला दाखवलं होतं ना पाण्यामध्ये ठेवलेलं, त्याला छान पंधरा मिनटं झालेली आहेत. आता ते बघा पीठ पूर्ण त्या पाण्यामध्येच असं निथळून घ्यायचं आहे. बघा मी आता पिळून घेते आहे.
आणि आता ते त्या सुती कपड्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त पीठ एकदम असं लवचिक पीठ तयार होतं. म्हणजे तुम्हाला जास्तचं तेल पाणी ॲड करून पीठ जास्त मेहनत नाही लागत. ह्या असं पीठ तुम्ही मळलं ना तर जास्त मेहनत नाही लागत. हे बघा कमी मेहनतीमध्ये कमी वेळामध्ये मस्त असं पुरणाचं पूर्ण जेवण तयार होतं. पीठ बघा किती मस्त छान तयार झालेलं आहे.
Introduction to living sweets from
तर आता ह्याच्यामध्ये ना आपण या भांड्यामध्ये थोडंसं पीठ असं थोडं टॅप करून घेऊया, म्हणजे ह्याला पीठ आपटून घेतलं असं म्हणतात.
Robert I. Boyle and Alchemist
आणि असं जर तुम्ही केलं ना, पीठ मळलं ना की या पिठाला जास्त तेलही नाही लागत. आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. आता हे पण आपण बाजूला ठेवून देऊया. आमटीला बघा मस्त एकदम अशी कडकडून उकळ आलेली आहे, छान अशी आपली आमटी पण तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ती झाकण लावून बाजूला ठेवून देते. आता इथे बघा मी एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आपलं भजी जर बॅटर आपण तयार करून ठेवलेलंच होतं तर मस्त आता भज्या पण करून घेऊया. भजी बघा तेलामध्ये सोडल्यानंतर ना लगेच पलटायची नाही, तिला थोडा वेळ सेट होऊन द्यायचं आणि नंतर पलटायचं. भज्या पण मस्त अशा कुरकुरीत आणि एकदम अशा खुसखुशीत तयार होतात. तर आपल्या बघा मी भज्या एवढ्या अशा सुंदर ह्याचप्रमाणे आता तुम्हाला मी करून दाखवते. सर्व मी करून घेते पटकन. भजी एका साईडला झालेली आहे. आता बघा मी तेच पीठ घेतलेलं आहे. आता मी पुरणपोळ्या करायला घेते आहे. तर बघा मी अर्धापेक्षा पण कमी तेल घेतलेलं आहे आणि आता त्या तेलामध्येच मी पीठ मळून घेणार आहे. अर्धा चमच्यापेक्षा पण मी कमी तेल घेतलेलं आहे. आणि पुरणपोळी करताना पण पीठ असं छान मळून घ्यायचं. पुरण बघा मस्त असं सुकल्यानंतर छान असं झालेलं आहे घट्टसर. सुरुवातीला ते पातळ वाटत होतं कारण मी ते गरम गरमच पुरण करून घेतलं होतं. पीठ बघा मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा. पुरणाचा गोळा बघा आणि पिठाचा गोळा बघा. पुरणाचा गोळा मी किती मोठा घेतलेला आहे. आता पुरण भरण्याची पद्धत बघा. पिठामध्ये दोन अंगठ्यांनी ते पिठाचा गोळा बघा फिरवून फिरवून त्याची मी छान वाटी करून घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये तो पुरणाचा गोळा बसवायचा आहे आणि एका हाताने वरच्या बाजूला पीठ घ्यायचं म्हणजे खेचायचं आहे आणि एका हाताने पुरण आतमध्ये दाबत जायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तर असा म्हणजे पीठ आणि पुरणाचा असा गोळा तर तयार करून घेतला ना तर पुरणपोळी पूर्ण कडेपर्यंत पुरण असं त्याचं भरलं जातं, पसरलं जातं छान असं. हे बघा आणि पुरणपोळी लाटताना नेहमी मैदा न घेता कणिकाचं पीठ पण नाही घ्यायचं. मी आता हे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदूळ आपण जे घरामध्ये दळून आणतो ना त्याची पिठी घेतलेली आहे. ही पिठी आहे ना जास्त लागतच नाही, फक्त गोळा त्याच्यामध्ये डीप केला ना, फिरवला आणि लाटायला घेतला ना की लगेचच सरसर सरसर पुरणपोळी अशी मस्त फिरली जाते. म्हणजे या पोलपाटाला ना तुम्हाला कपडा पण लावायला नको, केळीचं पान पण घ्यायला नको आणि पेपर पण नको ठेवायला. बघा हे असंच एकदम असं सरसर सरसर छान पुरणपोळी ती फिरली जाते तांदळाच्या पिठीमुळे. हे बघा किती मस्त अशी, आणि एकदम लाटताना हलक्या हाताने लाटायचं. पुरण बघा पूर्णपणे कडेपर्यंत भरलेलं आहे. म्हणजे पोलपाटाला काही लावायची तुम्हाला गरज नाही, डायरेक्टली पीठ लावून. आणि बघा पुरण पुरणपोळीला कुठे एक्स्ट्राचं पीठ पण नाही लागत, एकदम मस्त पुरणपोळी होते. तुम्ही ते ह्या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की करून बघा. आता तवा पण मस्त गरम झालेला आहे, पुरणपोळी त्याच्यावर टाकलेली आहे, ठेवलेली आहे. बाजूने बघा कडेने थोडंसं तूप सोडते आहे. आणि पुरणपोळ्या नेहमी तुपामध्ये भाजून घ्या, एकदम मस्त अप्रतिम लागतात. पुरणपोळी बघा किती मस्त स्वतःहून त्या फुगतात, फुलतात, मस्त अशा कापसासारख्या प्रमाण कापसासारख्या होतात. खूपच मस्त पुरणपोळ्या होतात. तुम्हाला अजून एक करून दाखवते. हे बघा, तसंच दोन अंगठ्यांनी पिठाचा गोळा अंगठ्यामध्ये फिरवून अशी वाटी तयार करून घ्यायची. आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसा तुम्ही पुरणाच्या पिठाचा गोळा क-, तसा करून घ्या तयार. आणि पुरणपोळी लाटताना ना नेहमी तांदळाची पिठी वापरा, एकदम मस्त पुरणपोळ्या कुठेही चिटकत नाही, काय नाही, आणि एकदम अशा सरसर एकदम मस्त तयार होतात. आणि लाटताना पण एकदम हलक्या हाताने लाटायच्या. बघा किती मस्त ती स्वतःहूनच छान अशी फिरली जाते पुरणपोळी. तुम्हाला बघा मी अजून एक पुरणपोळी लाटून दाखवलेली आहे आणि आता तशीच अजून एक भाजून दाखवते पुरणपोळी. पुरणपोळ्या नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खूपच मस्त होतात. पुरणपोळी फुगली नाही तरी पण एकदम अशा कापसासारख्या होतात पुरणपोळ्या, कारण ते वरचं कवर एकदम असं पातळ होऊन जातं ना, म्हणून ते कधी कधी फुलत नाही, आतमध्ये त्या पुरणाला चिटकून राहतात. पण पुरणपोळ्या एकदम मस्त होतात. हे बघा एकदम कापसासारख्या होतात पुरणपोळ्या. तुम्ही या दुसऱ्या दिवशी जरी खाल्ल्या ना तरी या पुरणपोळ्या तशा आणि तशाच असतात, कापसासारख्या एकदम.
म्हणजे कडक होत नाही आणि पुरणपोळीला पुरण पूर्ण आतपर्यंत पूर्ण असं छान पसरलेलं असतं, कडेपर्यंत पुरण छान असं भरलेलं असतं. तर तुम्हाला अजून एक पुरणपोळी भाजून दाखवते बघा. मस्त अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या कापसासारख्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली यावर्षी पण नक्की करून बघा आणि पूर्ण व्हिडिओ बघा हा, म्हणजे तुम्हाला कळेल पुरणपोळ्या कशा केल्या आहेत त्या. पुरणपोळी बघा किती मस्त एकदम अशा कापसासारखी झालेली आहे बघा. पूर्ण पुरण बघा आतपर्यंत ते भरलेलं आहे. खूपच एकदम सॉफ्ट होतात. घरामध्ये तर आजी आजोबा असतील ना, त्यांना दात नसतील तर ती लोकं पण ह्या पुरणपोळ्या खाऊ शकतात, एवढं मस्त होतात. आणि आमटी पण एवढी सुंदर होते ना ह्याची की अप्रतिम. तुम्ही वाटी वाटीभर अशीच पिऊ शकता आमटी पण. तर बघा बोलता बोलता आपलं पूर्ण जेवण पुरणाचं तयार झालेलं आहे पुरणपोळीचं. तर इथे बघा मी एका साईडला भात पण ठेवला होता करत, आपला भात पण तयार झालेला आहे. भजीबरोबर मी पापड पण तळून घेतलेले आहे आणि त्या पापडाचा व्हिडिओ पण मी तुमच्यावर शेअर केलेला आहे, वाफेवरचे पापड. आता बघा मस्तपैकी देवाला नैवेद्य पण मी भर भरते आहे. मस्त बघा केळीच्या पानावर देवाला नैवेद्य देते आहे. पापडाच्या रेसिपीची मी लिंक देते आहे तुम्हाला. आमटी पण बघा एकदम मस्त झालेली आहे. आता आमटी बघा थंड झाली तर ती घट्ट झालेली आहे थोडीशी. तर बघा आता पूर्ण जेवण आपलं तयार झालेलं आहे पुरणाच्या पोळीचं. कोणतीही पूर्वतयारी न करता आज मी तुम्हाला पूर्ण रेसिपी करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा.